सर्व नागरिकांसाठी आनंदाची बातमी आली. शेतकऱ्यांची कर्जमाफी, रेशन कार्ड बाबत देखील शेतकऱ्यांना खुशखबर, थेट पैसे खात्यात जमा होणार आणि ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये, महिलांना गॅस सिलेंडर आणि लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये असं मोठं गिफ्ट सरकारने जाहीर केलेलं आहे. मोठी घोषणा सरकारने आता जाहीर केलेली आहे. यामुळे सर्वांनाच, सर्व महाराष्ट्रातील नागरिकांना, मग ते कोणतेही असो, ज्येष्ठ नागरिक असो, शेतकरी असो, कामगार असो किंवा सरकारी सरकारी नोकरीमध्ये काम करणारे असो, सर्वांसाठी महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यातली त्यात लाडक्या बहिणींसाठी, महिलांसाठी देखील मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. त्यानंतर ज्या ज्येष्ठ महिला आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, या सर्वांसाठी मोठी खुशखबर आता आलेली असून ऐतिहासिक आतापर्यंतचा सर्वात मोठा निर्णय राज्य सरकारने आता जाहीर केलेला आहे. तर या ठिकाणी लक्ष देऊन बघा, जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल, केशरी असेल, पिवळे असेल तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर तुमच्याकडे जर आता तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर मग तुमच्यासाठी आनंदाची बातमी आली. लाडक्या बहिणींनो, तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्येष्ठ नागरिक असाल तरी व्हिडिओ पाहत चला, कारण की सरकारकडून आता महत्त्वाचे अपडेट आलेले आहे आणि तुमच्या घरामध्ये कोणी ना कोणी ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यासाठी आता तुम्हाला खूप मोठा दिलासा मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या घरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठा फायदा करून देऊ शकता, कारण सरकारने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. यामुळे सर्वांनाच आता मोठा फायदा होणार आहे. सर्व अपडेट आपण बघणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाच्या अपडेट आपल्या या चॅनलवरती नक्की बघायला मिळतील. तर चला पाहूयात. बघा, या ठिकाणी राज्य सरकारकडून महत्त्वाची घोषणा आता जाहीर झालेली आहे. सरकारला कळालं आहे की आता महाराष्ट्रातील नागरिकांना दिलासा देणे गरजेचं आहे, कारण आता थोडेसे महाराष्ट्रातील काही नागरिक, ज्येष्ठ नागरिक असतील, शेतकरी असतील, त्यानंतर बहिणी असतील, लाडक्या बहिणी असतील, त्यानंतर ज्येष्ठ महिला असतील, त्या सर्वांना आता दिलासा देण्याचं काम सरकारने घेतलेलं आहे, निर्णय मोठा. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणीला, इतर शेतकऱ्यांना, कामगारांना मोठा दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी बघा सरकारचं काय सांगणं आहे. आता शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे तर ती कर्जमाफीची घोषणा आम्ही आता करत आहोत. त्यानंतर सरकारने दुसरं सांगितलं आहे, आता बरेच जण कामगार देखील राज्यात आहेत, म्हणजेच की ते इतर काम करण्यासाठी जातात, म्हणजे कुणी बांधकाम काम कामगार असतं, कुणी शेतामध्ये देखील इतरांचे ते कामाला जात असतात. अशा देखील माणसांसाठी, अशा देखील आता सर्व नागरिकांसाठी सरकारने निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर रेशन कार्ड धारकांसाठी तर खूपच मोठी घोषणा झालेली आहे. ती रक्कम थेट तुमच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यात येणार आहे. मग किती रुपये खात्यामध्ये आता येणार आहेत हे देखील सरकारने सांगितलंय. पण लक्ष देऊन बघा, आता हे या सर्व योजनांचे जे पैसे सरकार देणार आहे हे नेमके कसे मिळवायचे, आपल्या खात्यात पैसे येण्यासाठी काय करायचं, कर्जमाफी कधी होणार आहे, दोन गॅस सिलेंडरचे पैसे कधी मिळणार आहेत किंवा दोन गॅस सिलेंडर आपल्या घरी सरकार कधी देणार आहे. आता सर्व घोषणा सरकारने केली. आता एकदम तुम्हाला सर्व काय अपडेट जे आहे ते टप्प्याटप्प्यामध्ये सांगतो. सर्वात आधी आपण काय करूयात, विशेष म्हणजे जे दोन गॅस सिलेंडर सरकार देणार आहे ते कुणाला मिळणार, कधीपासून वाटप सुरू होणार आणि ते कसे मिळवायचे ते सांगतो. कारण एक जानेवारीपासून सर्व नागरिकांना आता दिलासा मिळणार आहे. नवीन वर्ष येत आहे, त्यामुळे आता सर्व नागरिक खुश होणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. त्यानंतर आपण काय बघूयात, कर्जमाफी. कर्जमाफीला कधी सुरुवात होत आहे, कोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज आता जानेवारीमध्ये माफ होणार आहे ती एक अपडेट बघणार आहोत. त्यानंतरची बातमी बघूयात. ज्येष्ठ नागरिकांना सरकार आता तीन हजार रुपये देणार आहेत. हे तीन हजार रुपये कोणाला सर्वात आधी मिळणार ही बातमी आपण एक बघूयात. त्यानंतर काय पाहायचं आहे तर इकडे बघा, आता सरकारच्या माध्यमातून ऐतिहासिक आणि सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय आतापर्यंत कधीच झाला नव्हता तसा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तो म्हणजे आता रेशन कार्ड धारकांची लॉटरी लागणार आहे. आता धान्यासोबत पैसे देखील त्यांच्या खात्यावरती डायरेक्ट सोडण्यात येणार आहेत. ते कसे मिळणार ते पण आपण सांगणार आहोत. व महिलांना दोन गॅस सिलेंडर ते पण सर्व महिलांच्या खात्यावरती येणार आहेत. पण ते करण्यासाठी आता तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागेल. सरकारने सांगितलेली ही दोन कामं सर्वांनाच करावी लागतील तरच हे सर्व पैसे, हे गॅस सिलेंडर, कर्जमाफीचा लाभ, ज्येष्ठांना तीन हजार रुपये हे सर्व काही मिळवायचं असेल तर सरकारने सांगितलेली आजच दोन कामे करून घ्या. सरकारने सांगितलं आहे जर ही दोन कामे केली तर एक जानेवारीपासून सर्वांना याचे पैसे भेटतील, गॅस सिलेंडरचा हप्ता भेटेल, त्यानंतर कर्जमाफीचा देखील फायदा होईल असं देखील सरकारने सांगितलं आहे. तर चला आता सर्वात आधी आपण गॅस सिलेंडरची अपडेट बघूयात. आता तुम्हाला फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, कारण आता एक जानेवारी लवकर येत आहे, त्यामुळे तुम्हाला आता लवकरात लवकर हा व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. अशी माहिती दुसरीकडे तुम्हाला बघायला मिळणार नाही. तर चला आता सर्वात आधी आपण या ठिकाणी गॅस सिलेंडरच्या बाबत पाहूयात, कारण या ठिकाणी काय काय अपडेट आलेले आहेत. आता शेतकरी असाल तर कर्जमाफी बाबत आनंदाची बातमी आली, इथं सांगितलं एकदम वरती बघा, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे आणि हा निर्णय कोणी घेतलेला आहे, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे आणि यामुळे शेतकरी खुश झालेले आहेत. सर्वात आधी सुरुवातीला तुम्ही क्लिप बघितली असेल, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार एकनाथ शिंदेंनी डायरेक्ट घोषणा करून टाकली. तर चला आता कोणत्या जिल्ह्यातून कर्जमाफीला सुरुवात होत आहे ती माहिती तर आपण पुढे बघूयात. मात्र त्यापूर्वी सर्वात आधी जे दोन गॅस सिलेंडर आता सर्वांसाठी सरकार जे देणार आहे, म्हणजे आता तुमच्याकडे जर गॅस सिलेंडरची आता योजना सुरू नसेल तर तुम्हाला गॅस सिलेंडरची योजना आता सुरू होणार आहे आणि तुम्हाला दोन गॅस सिलेंडर भेटणार आहेत किंवा तुम्हाला पैसे देखील त्या गॅस सिलेंडर ऐवजी सरकार देणार आहे. पण हे आता सर्वांना मिळणार आहेत. येणारं वर्ष सर्वांचं गोड व्हावं, सर्वांचं आनंदी जावं, यामुळे सर्वच नागरिकांसाठी गॅस सिलेंडरचे पैसे सरकार देणार आहे. मग चला आता ते कसे मिळवायचे सर्वात आधी आपण ती माहिती बघूया. त्यानंतर इतर माहिती, ज्येष्ठ नागरिकांची माहिती, कर्जमाफीची बातमी ती देखील तुम्हाला लगेच सांगणार आहे. त्यासाठी आता फक्त थोडासा वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तर चला पाहूयात.
बघा या ठिकाणी आता घोषणा काय झाली ते स्पष्ट सांगितलं आहे की दोन हजार पंचवीस वर्ष संपले, एक जानेवारी येताच सर्वांना मोठा दिलासा. सरकारची सर्वात मोठी घोषणा बघायला मिळत आहे. आता सध्या स्थितीला असा निर्णय पुन्हा होणे नाही असं प्रत्येक नागरिक म्हणत आहे. सरकारने सर्वांना लक्षात घेऊन हा निर्णय घेतलेला आहे. सरकारला कळालं आहे की आता महाराष्ट्रातील कोणत्याच नागरिकांना नाराज करून तर चालणार नाही, कारण की सध्या स्थितीला आता सर्वांना काही ना काही गरज भासत आहे. सध्या स्थितीला काही वस्तूंचे दर वाढत चालले, त्यामुळे नागरिकांना आता मदतीची गरज देखील बघायला मिळत आहे. आता जे साठ वर्षापेक्षा अधिकचे ज्येष्ठ नागरिक असतील, शेतकरी असतील, लाडक्या बहिणी असतील, अजून बरेच कोण सरकारी नोकरीवरती असतील, जे कामगार आहेत म्हणजे जे इतरांच्या ठिकाणी कामासाठी जातात, थोड्याफार पैशासाठी जे पूर्ण काम करतात, अशांसाठी देखील सरकारकडून डायरेक्ट निर्णय घेण्यात आलेला आहे आणि यामुळे सर्वांना आता दिलासा मिळणार आहे. आता हे गॅस सिलेंडरचे पैसे हे सर्वांनाच भेटणार आहेत. तुम्ही शेतकरी असो कोणी असो, तुमच्या खात्यामध्ये गॅस सिलेंडरचे पैसे आता शंभर टक्के येणार आहेत. किती तर तीन गॅस सिलेंडर एवढे पैसे तुम्हाला भेटणार आहेत. म्हणजे सरकार आता हे जानेवारी महिना सुरू होताच हे गॅस सिलेंडरचे पैसे खात्यावरती टाकण्यास सुरुवात करणार आहे. तर एका गॅस सिलेंडरसाठी आम्ही आठशे तीस रुपये देत आहोत असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे आणि घोषणा केलेली आहे. बघा आता तुम्हाला पण हे आठशे तीस रुपये भेटून जातील. हे आठशे तीस रुपये एकदा भेटणार नाही तर सरकारच्या माध्यमातून तीन वेळेस भेटणार आहेत. सरकारने डायरेक्ट मोठा निर्णय आता जाहीर केलेला आहे. हे आठशे तीस रुपये तीन वेळेस तुम्हाला भेटतील. म्हणजे पहिल्या वेळेस पहिल्या गॅस सिलेंडरसाठी आठशे तीस रुपये, दुसऱ्या गॅस सिलेंडरला लागणारे आठशे तीस आणि तिसऱ्या गॅस सिलेंडरला लागणारे आठशे तीस अशी ही मोठी रक्कम आता सरकार देणार आहे. तर या ठिकाणी बघा टोटल तुमच्या बँक खात्यावरती आता बत्तीसशे किंवा चौतीसशे रुपये पूर्णपणे जमा होऊन जातील आणि हे तुमच्या बँक खात्यावरती पूर्णपणे तुम्हाला भेटून जाणार आहेत. बघा तीन हजार दोनशे रुपये हे गॅस सिलेंडरसाठी पैसे आता तुमच्या खात्यावरती येणार आहेत. मग हे कसे मिळवायचे असा प्रश्न तुमच्या मनात असेल तर चला ते पण लगेच सांगतो. त्यानंतर रेशन कार्डवर कसे पैसे भेटणार आहेत ती बातमी बघूयात, शेतकरी कर्जमाफीची बातमी बघूयात, ज्येष्ठांना तीन हजार रुपये कसे मिळणार आहेत ती पण बातमी बघूयात. फक्त लक्ष देऊन व्हिडिओ आता बघायचा आहे. तर चला पाहूयात. तर बघा या ठिकाणी आता काय सांगितलं आहे. सर्वात आधी तुम्हाला हे गॅस सिलेंडरचे पैसे घेण्यासाठी सरकारकडून आता दिलेली ही कामे करून घ्यावी लागतील. पहिलं काम सरकारने सांगितलं आहे ई के वाय सी आता करायची आहे. बघा ई के वाय सी केलेलं असाल ई के वाय सी करून घ्या आणि आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न असलं पाहिजे, मोबाईल नंबरशी लिंक असलं पाहिजे. जर असेल तर काहीच अडचण राहणार नाही. त्यानंतर इकडे बघा सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे गॅस सिलेंडरचे पैसे आता भेटण्यासाठी यामध्ये गरिबांचा जास्त फायदा होणार आहे असं सरकारचं म्हणणं आहे. मग तुम्हाला करायचं काय आहे तर सी एस सी केंद्रावरती जायचं आहे. जे गॅस सिलेंडर पुरुषाच्या नावावरती असेल ते महिलेच्या नावावरती करायचं आहे. ते केल्यानंतर तुम्ही जसे पात्र ठराल त्यासाठी जेवढे कागदपत्रे लागतील त्यांची तुम्हाला जे आहे ते लवकरात लवकर काय करायचे आहे तर जुळवाजुळव करायची आहे आणि ती कागदपत्र काढून घ्यायची आहेत. त्यानंतर सी एस सी केंद्रावरती जाऊन द्यायचे आहेत, फॉर्म भरायचा आहे. जर फॉर्म भरला आणि तुम्ही जर त्यामध्ये पात्र ठरत असाल तर तुमचे पैसे लगेच मंजूर होतील आणि एक जानेवारीपासून दोन हजार सव्वीस वर्षामध्ये तुम्हाला ते तीन टप्प्यामध्ये गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपयांचे हप्ते हे तुम्हाला मिळून जातील. टोटल तीन हजार दोनशे रुपयांपेक्षा अधिकची रक्कम ही तीन हप्त्याची तुम्हाला भेटून जाणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी चिंता करण्याची गरज पडणार नाही. तर चला हे झालं. आता दुसरं काय बघायचं आहे, आता कर्जमाफीबाबत सरकारने काय निर्णय घेतलेला आहे आणि त्यानंतर रेशन कार्ड बाबत आपण माहिती बघूयात आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी काय अपडेट आलेली आहे ती देखील आपण जाणून घेऊयात. तर बघा या ठिकाणी आता पुढची अपडेट आहे कर्जमाफीबाबत सरकारची घोषणा झालेली आहे आणि या ठिकाणी सांगितलं आहे की शेतकऱ्यांना आता कर्जमाफीची गरज असते, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आम्ही मोठा निर्णय घेतलेला आहे. तर इकडे बघा आता सरकारकडून स्पष्ट माहिती सांगण्यात आलेली आहे आणि ते लिहिलेलं आहे की जर कर्जमाफीचा लाभ घ्यायचा असेल तर आता ही कागदपत्रे लागतील असं इथे सांगितलं आहे. तर बघा आता बँकांना ही कागदपत्रे द्यायचे आहेत. आधार कार्ड देऊन ठेवा, बँक पासबुक आहे का नाही ते एकदा तपासा. आता बऱ्याच जणांकडे असतं, इकडे तिकडे हरवलेलं असतं, ते लक्ष देऊन आता जवळ ठेवायचं आहे. त्यानंतर इकडे बघा सरकारने सांगितलं आहे सात बारा उतारा हा सर्वांकडे असतो, इकडे तिकडे असेल तर आता जवळ ठेवा, कोणत्या क्षणी बँकांना द्यावा लागेल. त्यानंतर आठ उतारा, आता आठ उतारा देखील असणं गरजेचं आहे. त्यानंतर इकडे बघा कर्ज घेताना दिलेले हमीपत्र, इतर कागदपत्रे देखील लागणार आहेत, म्हणजे लोन गॅरंटीचे, म्हणजे अजून काही अदर डॉक्युमेंट्स असतील ते देखील तुम्हाला बँका जे सांगतील त्या पण द्यावे लागतील. ते काढल्यानंतर तुम्हाला बँकेत द्यायचे आहेत. हे चार पाच कागदपत्रे द्यावे लागतील. जर हे असतील तर आता डायरेक्ट तुम्हाला सरकारची घोषणा होताच हे द्यायचे आहेत आणि तुम्हाला कर्जमाफी होताच एक मोबाईलवरती मेसेज येणार आहे तुमचे कर्ज माफ झाले म्हणून. तो जोपर्यंत मेसेज येत नाही तोपर्यंत कर्ज माफ झाले नाही असे समजू शकता. जेव्हा मेसेज येईल, मोबाईलवरती नाही आला तरी बँकेमधून कळेल, तसा मेसेज आला की समजून जायचंय सरकारकडून आपलं कर्ज माफ झालं. बघा आता हे नेमकं कधी होणार, आता ती फिक्स तारीख देखील जाहीर झालेली आहे, ती तारीख पण तुम्हाला सांगतो. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर एकनाथ शिंदे म्हटले की शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज असते, त्यामुळे आम्ही कर्जमाफीसाठी आता मोठी घोषणा केलेली आहे. तर कर्जमाफीचा लाभ हा तुम्हाला जे आहे ती एकतीस जूनच्या आधी भेटणार असल्याचं असल्याचं सरकारने सांगितलं आहे. त्यामुळे कोणीच काळजी आणि चिंता करू नका. आता जानेवारीमध्ये देखील काहीतरी निर्णय होणार आहे, तोपर्यंत सरकार तुम्हाला अनुदान नुकसान भरपाईचे पैसे देणार आहे आणि एकतीस जूनच्या आधी कर्जमाफी करून टाकणार आहे. मग ती जानेवारीमध्ये होऊ शकते, फेब्रुवारीमध्ये, मार्चमध्ये होऊ शकते, आसपास कधी पण होऊ शकते असं सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळे आता काळजी करू नका, ही कागदपत्रे जवळ ठेवा. आता फिक्स कर्जमाफी दोन हजार सव्वीस मध्ये होऊन जाणार आहे. त्यानंतर इकडे बघा आता रेशन कार्डचे काय फायदे आहेत आणि काय फायदे होणार आहेत आता ते तुम्हाला सांगतो. तर चला ती एकदा अपडेट बघूया. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक तुमच्या घरात असतील, वयस्कर कोणी असतील तर त्यांच्यासाठी तीन हजार रुपये सरकार देणार आहे. आता ती पण माहिती तुम्हाला सांगतो. राहिलेला व्हिडिओ दोनच मिनिटाचा आता व्हिडिओ राहिला आहे, फक्त शेवटपर्यंत तुम्ही लक्ष देऊन पाहत चला.
बघा, या ठिकाणी आता काय अपडेट आलेले आहे, इथे सांगितलं आहे की सर्व खुशखबर आलेले असून आता शासकीय योजनाचा लाभ बघा, केंद्र आणि राज्य सरकारच्या इतर कल्याणकारी योजना उदाहरणार्थ घरकुल योजना, आरोग्य योजना, गॅस सबसिडी, शिष्यवृत्ती यासाठी अर्ज करताना रेशन कार्ड हे महत्त्वाचे कागदपत्र उपयोगी म्हणून ठरते. तर आता one nation one ration card यामुळे तुम्ही भारतामध्ये कोणत्याही राज्यातून तुमच्या रेशन कार्डवरील धान्य खरेदी करू शकता. सध्या स्थितीला स्थलांतरित मजुरांसाठी हे खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे आता कोणालाच काळजी करण्याची गरज आणि चिंता करण्याची गरज पडणार नाही. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता ही एक सर्वात मोठी दिलासा देणारी आणि आनंदाची बातमी आता आपण डायरेक्ट बोलू शकतो. तशी सर्वात मोठी घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि आता सर्वात मोठा हा निर्णय जाहीर झाल्याने सर्व ज्येष्ठ नागरिक देखील आता खुश होणार आहेत आणि ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे ते पण खुश होणार आहेत. रेशन कार्डवर आता घरकुल वगैरे सर्व योजनांचे फायदे होणार आहेत आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये आता धान्याऐवजी सरकारकडून रेशन कार्डवरती पैसे वाटप करण्यात येणार आहेत. तशी योजना इतर जिल्ह्यात अजून सुरू झालेली नाही. जर झालीच तर ती अपडेट या चॅनेलवरती दिली जाईल. तर चला आता ज्येष्ठ नागरिकांसाठी काय घोषणा झालेली आहे आता ती माहिती तुम्हाला थोडक्यामध्ये इथे सांगून टाकतो. बघा, ज्येष्ठ नागरिकांसाठी पण आनंदाची बातमी आलेली आहे. तीन हजार रुपये कसे मिळतील, कोणते कागदपत्रे लागतील, तर इकडे बघा सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की आता सर्वात आधी त्या आधार कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला त्या योजनेचा फायदा होईल. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, वयाचा पुरावा पासष्ट सिद्धी करणारा असला पाहिजे, आदिवास प्रमाणपत्र, बँक पासबुकची प्रत आणि सक्षम वैद्यकीय अधिकाऱ्याने दिलेली अपंगत्वाचे अशक्तपणाचे प्रमाणपत्र ही कागदपत्रे असेल तर डायरेक्ट वयोश्री योजनेसाठी, मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता आणि त्या माध्यमातून तुम्हाला तीन हजार रुपये सरकारकडून दोन हजार सव्वीस मध्ये शंभर टक्के मिळणार आहेत. तर अशा प्रकारची अपडेट होते आणि लाडक्या बहिणीला दोन हप्त्याचे तीन हजार रुपये मिळतील. आता नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता आहे. हे सर्व पैसे खात्यात येऊन जातील, काळजी करण्याचं कारण नाही. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाचे अपडेट या चॅनलवरती बघायला मिळतील. धन्यवाद.